वीरवत्तमा आग्नेय यज्ञवद्वरं विश्वतः परिभोवर्षि स इद्देवेषु गच्छति. ॐ शुभं करोतु कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्.
बाबासाहेबांना प्रार्थना करते की त्यांनी मान्यवर उपस्थितांचे हवा. आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी घाटात झालेल्या ऍक्सिडेंटमुळे तिथे अडकले आहेत, ते संध्याकाळी 7 पर्यंत पोहोचतील. आपण यांचे ते प्रमुख आहेत. आहे. मी लता मुष्टिकर यांना विनंती करते की त्यांनी त्यांचं स्वागत. माननीय ते नेते म्हणजे उल्हास दादा. राजकीय क्षेत्राइतकेच सामाजिक क्षेत्रातील ते युथ काँग्रेसचे आपण अध्यक्ष आहात आणि त्रिपदी परिवाराच्या आम्ही कुठल्याही कामासाठी फोन झाली आणि तरुण.
खूप लहान होतो. म्हणजे एकरूप होणं, त्या तत्वज्ञानाशी आपलं जीवन जुळतं मिळतं करणं, विचार आणि सगळे तत्वज्ञान आचरणामध्ये आणणं म्हणजे समाजमन घडणं. आणि त्या दृष्टीनं समाजमनाचं आरोग्य किंवा समाज सुदृढ शब्द आपण खूप भाषणामध्ये अनेक लोक वापरतात. समाज सुदृढ झाला पाहिजे, समाज भ्रष्टाचारमुक्त झाला पाहिजे, समाज नीतिमूल्यांच्यावर आधारित झाला पाहिजे, अशी खूप चर्चा आपण ऐकत असतो. पण आता काय झालंय की चर्चेचं रूप हे चर्चेच्या माध्यमातून चर्चेतच रुजून जातं, परंतु ते जीवनात उतरण्याचा महाराजांचा प्रयत्न, या श्रीपद परिवाराचा प्रयत्न आहे. आणि म्हणून समाज मनाचं आरोग्य या दृष्टीनं या ठिकाणी आपण बसलेलो आहोत. आणि गुरुपरंपरा आहे, गुरु शिष्यांची परंपरा आहे. एका गुरुने दुसऱ्या शिष्याला आपलं दान द्यायचं ज्ञानाचं आणि त्यांनी सर्वांना द्यायचं, ही गुरु शिष्य परंपरा, गुरुकुलाची परंपरा ही आपल्या भारतामध्ये खूप पुरातन आहे, खूप पुरातन आहे.
यागाला अगदी विधवा महिलांना सुद्धा संधी मिळणार आहे हवनाची आणि ह्याची. खरं तर स्त्रियांच्या दृष्टीने हा अगदी वेगळा एक उद्याचा संधी आहे असं म्हणायला हरकत नाही. श्राद्ध कर्म यज्ञयागात स्त्रियांना अधिकार मिळवून देण्याचं काम बाबा महाराजांनी केलंय. सामाजिक आरोग्य जपण्याचाच मला असं वाटतं तो एक भाग असावा. ते एक प्रकारे जरी.
आध्यात्मिक आरोग्याचा तो भाग असला तरी समाजाचंच आरोग्य या उपक्रमातनं आपण सर्वांनी जपलेलं आहे. आज सामाजिक आरोग्य या गोष्टी काय त्याची स्थिती आपल्या समाजात, विशेषतः शहरी आणि ग्रामीण. एका बाजूने आपण अनेक युगात एका वेळी राहतो असं कधी कधी वाटतं. 17व्या शतकापासून अगदी 22व्या शतकात सुद्धा जाऊ असे अनेक परिस्थिती आपल्याला समाजातल्या अनेक घटकांची दिसते. अगदी कोणी चंद्रावरची उद्या मंगळावरची टूर जरी आयोजित केली तरी तिथेही जाण्याची ऐपत असलेले काही लोक आहेत आणि आज दुष्काळात दोन घास खायलाही नाही असेही लोक आहेत. अनेक प्रकारची वाहनं आपल्याला पुण्यासारख्या रस्त्यावर दिसतात तेव्हा.
Pune MIT.